नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमचा होस्ट अमित आणि तुम्ही पाहताय Tour de Konkan and Maharashtraचा एक नवीन भाग. मित्रांनो, मी आता ज्या ठिकाणी उभा आहे, तुम्ही आता पाठीमागचा फलक बघतच असाल, महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित आबलोली शाखा आहे. आणि मित्रांनो, आपल्याला सगळ्यांना या गावामध्ये आणि गावाच्या इतर भागामध्ये सुद्धा एकदम प्रचलित व्यक्तिमत्व म्हणजे आपले माझे बंधू आहेत, धाकटे बंधू अनिकेतजी आपल्याला भेटले आहेत. तर अनिकेतशी आपण गप्पा मारूया या निमित्ताने. अनिकेत, मला सांगा, तुम्ही किती वर्षापासून या क्षेत्रात आहात, म्हणजे या महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी आबलोली या क्षेत्रात, या कंपनीमध्ये कधीपासून जॉईन केलं?
आता 2021ला आमची जॉईनिंग झाली. 17 ऑगस्ट 2021ला जॉईनिंग झालं. आता जवळजवळ 6 वर्ष पूर्ण होतील ऑगस्टला.
अच्छा, व्हेरी गुड. अनिकेत, तुम्ही ज्यावेळेला इलेक्ट्रिशियनचा आता हा रोल सांभाळताय, तर त्यासाठी तुम्ही काय प्रशिक्षण वगैरे घेतलं होतं तुमचं, म्हणजे काय शिक्षण घेतलं तुम्ही?
माझी 12वी झाली. 12वीच्या नंतर म्हटलं काहीतरी आपल्याला करायचं म्हटलं तर त्यासाठी आम्ही एक ट्रेड निवडला.
ओके.
ITI केलेला आम्ही.
हां हां हां
तर ITI आम्ही इलेक्ट्रिशियन म्हणून केलेलं. आपलं एक जवळचा तालुका आहे, गुहागर तालुका आहे, तिथं रानवी म्हणून गाव पडतं.
ओके. अच्छा.
त्या तालुक्यामध्ये आपलं हे आहे ITI, तो पण गव्हर्नमेंटचा ITI.
ओके.
तिथे आम्ही इलेक्ट्रिशियन 2 वर्षाचा इलेक्ट्रिशियन केलेला.
ओके.
आणि त्याच्यानंतर इलेक्ट्रिशियनचं झाल्याच्यानंतर मग अप्रेंटशिप करायची कुठे, अप्रेंटशिप भेटत नव्हती.
हां हां. ओके.
अप्रेंटशिप भेटत नव्हते, त्याच्यामुळं आम्हाला MSEBचंही भेटलं.
ओके.
MSEBमध्ये ती माहिती भेटली एक थोडक्यात मित्रांकडनं वगैरे.
हम्म, हम्म.
मग ते रत्नागिरीला जाऊन तोपर्यंत आम्ही कॉन्ट्रॅक्ट बेसवरच त्या डायरेक्ट अप्रेंटशिप न करता डायरेक्ट कॉन्ट्रॅक्ट बेसवर आम्ही जॉब करायला घेतलेला.
हम्म, हम्म.
तेव्हा आमची सॅलरी होती 7,000 रुपये सॅलरी होती आणि आम्ही त्यावेळी कॉन्ट्रॅक्ट बेसवरच चालू होतं आमचं.
हम्म, हम्म, हम्म. हां हां.
आणि मी आलो तर रत्नागिरीच्या HR manager होते, त्यांच्या थ्रू इकडे आलो होतो, असा विषय होता.
हम्म, हम्म. अच्छा. ओके.
त्याच्यानंतर इकडं आल्याच्या नंतर परत एक वर्ष झालं, 2019 झालं आणि नंतरला 21ला मी अप्रेंटशिप करायचं ठरवलं.
हां. हम्म, हम्म, हम्म.
मग अप्रेंटशिप केली, एक वर्षाची अप्रेंटशिप असते.
हम्म.
ते अप्रेंटशिप झाल्याच्या नंतर परत त्याच्यात कोरोनाचा कालावधी आला. मग आमचे अप्रेंटशिप फक्त इथनं पासआउट झालेलो, त्याच्या परीक्षा वगैरे काय झालं नाही, इथून फक्त आम्हाला रिझल्ट दिला.
हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म. ओके.
त्याच्यानंतर परत मग अप्रेंटशिप झाल्याच्या नंतर परत जॉब करायचं म्हटलं मग परत आमचं कॉन्ट्रॅक्ट बेसवर परत चालू झालं. आणि आता कॉन्ट्रॅक्ट बेसवर आता जवळजवळ 6 वर्ष पूर्ण होतील ऑगस्टला.
हां. मग सध्या तुम्ही आता डायरेक्ट पेरोलवर की कॉन्ट्रॅक्ट बेसवरतीच आहात?
आमचं कॉन्ट्रॅक्ट बेसच चालू आहे सध्या तरी.
ओके. बरं बरं. मग परमनंट रोलवरती तुम्ही कधी येणार असं काय अपेक्षा वाटते?
परमनंट रोलचं अजून तरी काय नाही, सांगतात आहेत होईल होईल चाललंय, तरी सुद्धा अजून काय नाही. शासन सांगते घेऊ घेऊ असं चाललंय.
थांब थांब जरा, थांब.
ओके अनिकेतजी, म्हणजे तुम्ही 6-7 वर्ष या क्षेत्रात कार्यरत आहात, तर मग तुम्हाला काय असे अडथळे वगैरे येतात, जसं की पावसाळ्यात बरीचशी कामं तुमच्या विभागाला येत असणार की आमच्याकडे लाईट नाही वगैरे, तर मग तो कारभार कसा काय सांभाळता तुम्ही?
बरोबर. हो हो. पावसाळा ॲक्च्युली काय, आमच्याकडे स्टाफ एक तर गावं आमची 26 गावं आहेत आमच्याकडे.
हो बापरे.
आबलोली सेक्शनमध्ये 26 गावं आहेत.
<laughs>
त्याच्यामुळे टोटल आपले प्रॉपर गाव आपले 15 गाव आहेत.
अच्छा.
त्याच्यामध्ये बाकीच्या वाड्या जर धरला तर टोटली 26 ते 25 गावं आपले होतात.
हां हां.
आणि त्यासाठी आपल्याकडे स्टाफ किती असतो? आता आमच्याकडे स्टाफ आहे 5 जण परमनंट स्टाफ आहेत आणि बाकीचे 7 जण आपले आउटसोर्सिंग म्हणून आहेत.
ओके. अच्छा अच्छा.
प्रत्येकाकडे 4 ते 5-5 असे विलेज आहेत.
हां हां हां.
जवळजवळ नाही म्हटलं तर आबलोलीपासून एक भातगावच्या टोकाला जायला 1.5 ते 2 तास लागतात आणि रस्ता एवढा बेकार आहे भातगावच्या साईडला, ते काय विचारायचं नाही.
हां हां हां.
हां, त्याच्यामुळे तिकडे जाण्यासाठीच आपल्याला 1.5 ते 2 तास जातातच.
ओके.
तिकडे पावसात काय आलं, पाऊस असला की तिकडे वारा वादळ भरपूर असतो.
हां हां.
जसं आपण महाबळेश्वरला जातो तर कसं आहे त्याप्रमाणे तिकडे ते होत असतं.
हम्म, हम्म, हम्म.
त्याच्यामुळे इकडे जाण्याचाच मोठा प्रॉब्लेम असतो की रस्ता खराब असल्यामुळे लोकांचे जरा अडचणी दूर करताना जरा वेळ जातो.
वेळ जातो फक्त.
हां.
पण अनिकेतजी, ज्या वेळेला तुम्ही लोकांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करता किंवा इलेक्ट्रिसिटी त्यांच्या घरी येते त्यावेळेला त्यांच्या चेहऱ्यावर तर आनंदच असतो, पण तुम्हाला एक काम केलं तर समाधान मिळत असेल, कारण की हा लाईट आली, आपण या गावामध्ये लाईट दिली.
हो हो. ज्यावेळी आम्ही काम करतो आणि लाईट ज्यावेळी पेटते की आम्हाला वाटतं बुवा काहीतरी आलं नाही, ती लाईट झाली नाही. तर कधी कधी असं होतं, काम करतो आणि लाईट पेटतच नाही, मग त्या कन्झ्युमरला तसंच निराश राहावं लागतं. मग मग त्यांना सर्व्हिस वायर आणायला लागतं.
बरोबर.
समजा सर्व्हिस वायरचा प्रॉब्लेम असतो, कधी त्यांच्या घरातला प्रॉब्लेम असतो, मग ते सगळं क्लिअर क्लिअर केल्याशिवाय त्यांना क्लिअर करावं लागतं त्यांना.
हम्म, हम्म, हम्म.
आणि त्याच्यानंतर मग जर लाईटच नाही भेटली मग आमचा तेवढा वेळ वाया जातो आणि तेवढं अंतर जेवढं आम्ही गाडीने गेलेलो असतो तेवढं आमचं वाया जातं.
बरोबर. हां. बरोबर. आणि
जर लाईट सुरू झाली तर आम्हाला बरं वाटतं, नाही झाली तर परत प्रॉब्लेम, परत परत सेकंड फेरी मारावं लागते, असा विषय.
परत तुम्हाला फेरी मारावी लागते. अत्यंत महत्त्वाचं अनिकेतजी तुम्ही काम करता आणि खरंच म्हणजे एखाद्याच्या घरी किंवा एखाद्याच्या गावी इलेक्ट्रिसिटी देणं खूप महत्त्वाचं काम तुम्ही करा.
बरोबर.
त्यासाठी तुमचे जेवढे आभार मानावे तेवढे कमीच आहे. अत्यंत खरोखरच मित्रांनो, इलेक्ट्रिसिटी आजकाल प्रत्येक घराघरामध्ये पोहोचल्यात, परंतु ज्यावेळेला अडथळा येतो त्यावेळेला आपल्या इलेक्ट्रिशियन जे सगळं आपलं काम करतात आणि आपल्या घरी पुन्हा इलेक्ट्रिसिटी पोहोचवली जाते. तर अनिकेतजी, मला सांगा, तुम्ही आता हे जे खरं तर खूप पर्सनल प्रश्न आहे, पण तुम्ही यामध्ये समाधानी आहात का? म्हणजे गावाला राहता, इलेक्ट्रिशियन म्हणून काम करता, तर जे मिळणारं मानधन आहे त्याच्यामध्ये तुम्ही समाधानी आहात का सध्या?
सध्या तरी तसं वाटतं. आता कसं आहे, आता लग्न झालंय, एक मुलगी झाली, आता अजून मुलगीला काही समजत नाही समजा.
हां.
कसं आहे, आता ज्यावेळी मोठी होईल तिला समजेल, जेव्हा शाळा चालू आहे त्यावेळी थोडा मागे पुढे होणारच आहे.
हम्म, हम्म, हम्म.
त्यावेळी बघू, काहीतरी प्रयत्न केला, काहीतरी जोडधंदा किंवा काहीतरी थोडासा एक वेगळा काहीतरी व्यवसाय सुरू करायला पाहिजे.
व्हेरी गुड, व्हेरी गुड.
हा.
ही चांगली बाब आहे मित्रांनो. पण म्हणतात ना मित्रांनो, काम आपण गावी जरी राहिलो तरी कुठल्या ना कुठलं तरी काम करत राहायला पाहिजे, कारण काही पैसे न मिळवता आले तरी निदान आपण जे काही कामं मिळाली ते महत्त्वाचं आहे.
हो. बरोबर.
म्हणजे कुठल्या ना कुठल्या उद्योगातून आपल्याला पैसे मिळणं खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो.
बरोबर.
तर त्या पद्धतीनेच अनिकेत जे आता हे कामावरती ते रुजू झालेत, 6-7 वर्ष झालेत, ही खूप चांगली बाब आहे मित्रांनो. अनिकेत हा माझा छोटा भाऊ आहे सांगायचं खरं झालं तर, आणि आम्हीसुद्धा खूप खुश आहोत की ते एका या महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीमध्ये ते कार्यरत आहे. ही खूपच आमच्यासाठी सुद्धा अभिमानाची गोष्ट आहे. आणि मी अनिकेतविषयी अजून एक गोष्ट बोलू इच्छितो मित्रांनो, की आत्ता आम्ही आबलोलीची सफरमध्ये म्हणा किंवा कुठेही आता आम्ही आबलोलीमध्ये फेरफटका मारला तर अनिकेतला नेहमी साहेब या नावाने ओळखलं जातं, कारण अनिकेत जाधव साहेब, बरोबर.
जाधव साहेब.
कारण अनिकेत एवढे कामच जास्त करतो की तो लोकांना हवाहवासा वाटतो आणि इकडे तिकडे त्याची खूप ओळख आहे मित्रांनो.
बरोबर.
कधी आता आणि आम्हाला जर काय हवं असेल तर अनिकेत आम्हाला सांगतो की तू तिकडे जा त्या दुकानामध्ये आणि माझं नाव सांग किंवा मला फोन कर. एवढा अनिकेत खूप प्रसिद्ध आहे आणि ही खूप आमच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. तर अनिकेत, तू अशीच कामं करत राहा आणि आबलोलीकर किंवा इतर गावांना जी तू सुविधा पुरवतोस ती अशीच पुरवत राहा. तुझ्या भावी वाटचालीस आमच्याकडून अनेक शुभेच्छा आणि असंच काम करत राहा.
धन्यवाद.
मित्रांनो, वीजतंत्री अनिकेत जाधव यांची भेट घेऊन आता आपण आलो आहोत शृंगारतळी बाजारपेठेमध्ये. शृंगारतळी हा गाव मित्रांनो गुहागर तालुक्यामधील अतिशय सुप्रसिद्ध गावांपैकी एक गाव आहे. कारण या गावामध्ये मित्रांनो तुम्हाला स्पेशालिस्ट दवाखाने, ATMची रेलचेल किंवा पर्यटकांसाठी अशी सुसज्ज अशी हॉटेल्स इथे शृंगारतळीमध्ये पाहायला मिळतील तुम्हाला. आणि विविध कारणासाठी मित्रांनो शृंगारतळी प्रसिद्ध आहे, जशी की ही बाजारपेठ. ही बाजारपेठ मित्रांनो खूप मोठी आहे. मला माझे आजोबा सांगतात की या शृंगारतळी बाजारपेठेमध्ये पाटण किंवा सातारा जिल्ह्यातील काही गावांमधून आपले शेतकरी बांधव आपला जो पिकवलेला भाजीपाला जसं की मेथी, पालक याची विक्री करण्यासाठी मित्रांनो शृंगारतळी या बाजारपेठेमध्ये ते येत असतात. आणि त्यांच्या येण्याचा एकमेव मार्ग म्हणजे मित्रांनो कुंभार्ली घाट. आपला चिपळूण तालुका आणि सातारा जिल्हा यांना जोडणारा हा कुंभार्ली घाट पावसाळ्यामध्ये अतिशय नयनरम्य दिसतो मित्रांनो. मी तुम्हाला लवकरच हे चित्रीकरण करून दाखवणार आहेच. तर अशी ही आपली शृंगारतळी बाजारपेठ मित्रांनो, तुम्ही पाहतच आहात. चिपळूण नागरी सहकारी पतसंस्था लिमिटेड हे शृंगारतळीमधील यांची ही शाखा. आणि इथे काही शॉप्स तुम्हाला दिसतच असतील. मी आता हे काही वाचून दाखवत नाही आहे, पण मित्रांनो हे जे मार्ट आहे आपल्या इथे मालानी मार्ट, हे खूप प्रसिद्ध आहे. समजा तुमची इथे कुठे काही चुकामुक झाली तर आपली माणसं नेहमी सांगत असतात, अरे इथे मालानीजवळ ये ना, मी तिथे आहे. तर मालानी मार्ट मित्रांनो खूप अतिशय जुनं असं मार्ट आहे. आता याची वास्तू नव्याने उभारण्यात आलेली आहे, तुम्ही पाहू शकता इथे. तर जर तुम्ही कुठे हरवलात तर हे आपलं एक आपण म्हणतो ना की लँडमार्क काय आहे, तर मालानी मार्टजवळ आहे मित्रा, तू ये तिथे, असे आपले मित्र सवंगडी आपल्याला सांगत असतात. आणि हे इथले आपले सगळे रिक्षा व्यावसायिक आपल्याला विविध गावांमध्ये पोहोचवण्यासाठी मदत करत असतात. आणि हे इथे मित्रांनो ST बस थांबा आहे आपल्या शृंगारतळीचा. इथे आपल्या सगळ्या ST गुहागरला जाणाऱ्या किंवा इतर ठिकाणी जाणाऱ्या ST इथेच थांबतात आणि माणसांची चढउतार इथेच होते मित्रांनो.
सर, खरं तर गुहागर मित्रांनो इथून अंदाजे 10 ते 12 किलोमीटर आहे, परंतु आपले बहुसंख्य नागरिक हे शृंगारतळीलाच पसंती दर्शवतात की जेणेकरून त्यांना आपल्या सामानाची खरेदी विक्री या इथे शृंगारतळी बाजारपेठेमध्ये करता येईल. शृंगारतळी मित्रांनो अजून एका गोष्टीसाठी प्रसिद्ध आहे, ते म्हणजे येथील राजलक्ष्मी चित्रपटगृह. कारण आपल्याला माहिती आहे गावामध्ये सहसा चित्रपटगृह आपल्याला आढळत नाहीत, परंतु इथे आपल्या गुहागर तालुक्यातील बहुसंख्य गावामधील लोकांना मनोरंजनासाठी एकमेव ठिकाण म्हणजे राजलक्ष्मी चित्रमंदिर, जिथे आपण आपल्या चित्रपटाचा आनंद अनुभवू शकता. तर अशी मित्रांनो बाजारपेठ तुम्ही पाहतच आहात. आणि हे मित्रांनो सुप्रसिद्ध हॉटेल कोकण रत्न, आपले बरेचसे कोकणातले यूट्यूबर्स इथे भेट देऊन गेलेले आहेत. सध्या मित्रांनो आपल्याकडे वेळ नाही आहे, पण आपण नक्कीच या कोकण रत्नामध्ये जाऊन आपण जेवणाचा आनंद घेणारच आहोत आणि तोही व्हिडिओ मी तुम्हाला लवकरच शेअर करेन मित्रांनो. तुर्तास इथून एक बाहेरून झलक बघा, Konkan Ratna family restaurant and permit room. मित्रांनो इथे सुद्धा शृंगारतळीला मासळी मार्केट आहे. इथे म्हणजे राईट साईडला जे बघताय तिथे काही महिला मासळी घेऊन असतात आणि पुढे सुद्धा असतात मित्रांनो, पण सध्या त्या पुढेच आहेत. सो तुम्ही बघताय, आपण त्यांचा वेध घेऊया. मित्रांनो थोडंसं पुढे गेल्याच्या नंतर शृंगारतळी, हे बघा पाटपन्हाळे शृंगारतळी शाळा महाविद्यालय, न्यू इंग्लिश स्कूल. हे बघा मित्रांनो, आता इथे आपल्या मासळी विक्रेत्या ज्या महिला आहेत त्या आपल्या ग्राहकांना मासळी खरेदी करण्यासाठी कसा आग्रह धरतात ते तुम्ही आता पाहू शकता. मला तर यावेळेला मित्रांनो काही मासे खरेदी करायचे नव्हते, त्यामुळे मी गाडी थोडी वेगातच घेतली. उगाचच मित्रांनो हे कितीला आहेत, बांगडे कितीला दिलेत असं विचारून त्यांचाही मला वेळ वाया दौडायचा नव्हता, त्यामुळे मी थोडी गाडी वेगातच नेली. ऐकलात ना मित्रांनो आपल्या या ताईंचा आवाज, आपल्या याच्या महिला वर्ग आहेत मासळी विक्रेते, त्यांचा आवाज कसा ग्राहकांना आग्रह धरतो मच्छी घेण्यासाठी. आणि हा रस्ता मित्रांनो तुम्हाला माहितीच आहे, अंजनवेल वेलदूर या ठिकाणी जातो, जिथे आपल्याला फेरीबोटची सुविधा आहे. आपण दाभोळ या ठिकाणी जातो, तोच हा रस्ता आहे मित्रांनो.
तर मित्रांनो, तुम्ही पाहतच आहात शृंगारतळीमधली ही बाजारपेठ. आपण आता चिपळूणच्या दिशेने चाललो आहोत. इथे तुम्ही पाहू शकता रिगल कॉलेज, त्यानंतर इतरत्र छोटे आपले व्यावसायिक आपला व्यवसाय करण्यासाठी सज्ज आहे तिथे. बघा, काही तुम्ही पाहतच असाल, इथे वडापच्या गाड्यासुद्धा लागलेल्या आहेत. शृंगारतळीमधील अजून एक सुप्रसिद्ध ठिकाण म्हणजे हॉटेल दत्तभुवन. बस थांब्यानजीकच हे मित्रांनो हॉटेल आहे आणि तुम्ही जर पाहाल तर आपले बहुसंख्य नागरिक आपली गाडीची वाट बघत असताना चहा किंवा अल्पोपहार घेण्यासाठी हॉटेल दत्तभुवनची नेहमीच भेट घेत असतात. मी सुद्धा मित्रांनो आपल्याला गावाला येताना ज्यावेळेला मुंबईतून आपण शृंगारतळी इथे आलो होतो तेव्हा दत्तभुवन येथेच चहा आणि शिऱ्याचा आस्वाद घेतला होता. तेच हे मित्रांनो हॉटेल दत्तभुवन तुम्ही इथे पाहू शकता. आणि सोबतच मित्रांनो हे बस स्टॉप आहे, बस थांबा आपला. आणि त्यासोबतच आपल्या ह्या काही महिला आपल्या सुक्या मासळीचा व्यवसाय करतात इथे, त्याही तुम्ही पाहू शकता. हे पहा, अजून एक जुनी आठवण सांगायची तर हे बघा, हे मुजावर जे मटण शॉप आहे तिथे मित्रांनो मी 2001 साली 2.5 किलो मटण खरेदी केलं होतं. त्यावेळेला येथील बाईजांनी माझी कुठल्या गावाकडून तुम्ही आलात वगैरे वगैरे सगळी विचारणा केली होती. कारण मे बी मी त्यांच्यासाठी नवीन असावा, रोजचा गिराईक नव्हतो मी त्यांच्यासाठी. कारण मुंबईवरून आपण गावाला येत असतो मे महिन्यामध्ये, तेव्हाच मटणची मी खरेदी केली होती. त्यामुळे त्यांच्यासाठी मी नवीन होतो, सो त्यांनी मला नाव गाव वगैरे विचारलं होतं त्यावेळेला. तेच हे मुजावर मटण शॉप मित्रांनो, तुम्ही जे आता पाहिलात. तर मित्रांनो हा होता आपला तळीतली बाजारपेठ. पोलीस अधीक्षक कार्यालय. ते Rajapur urban cooperative bank limited Rajapur शाखा आहे इथे मित्रांनो. मंजुनीचं केक शॉप सुद्धा आहे. बँक ऑफ इंडियाची मित्रांनो शृंगारतळी शाखा. हे बघा, आणि इथे मारुती सुझुकीचं सुद्धा शोरूम आहे. हे बघा, तुम्ही आजूबाजूला बघताय, बघा मारुती सुझुकीचं शोरूम देखील आहे इथे. क्या बात आहे. कुंजविहार मित्रांनो ठाण्याचा एक वडापाव आहे, तसंच इथे कुंजविहार चिपळूण चे कुंजविहार वडापाव सेंटर सुद्धा आहे इथे. हे बघा, थोडं बाजारपेठेवरून मित्रांनो पुढे आलो तर आपल्याला हा परिसर आपल्याला मिळतोय. हे बघा, SBIची शाखा देखील इथे आहे. आणि हे मित्रांनो मेमोरियल हॉस्पिटल इथे जे आहे, श्रेयस सोनोग्राफी सेंटर, हॉटेल तारांगण. आणि मित्रांनो हे बघा, गुहागर तर आहे पुढे, परंतु इथे गुहागर बाजार म्हणून ही काही दुकानं आहेत जी शृंगारतळीमध्ये आपल्या प्रसिद्ध आहेत. हे बघा गुहागर बाजार. आणि ह्या आहे शृंगारतळीचा मित्रांनो पेट्रोल पंप. मित्रांनो तळीपासून आपण आता निघालो आणि तळीवरून आपण आता मार्गताम्हाण्याच्या दिशेने आपण चाललो आहे मित्रांनो. नव्याने बनवण्यात आलेला हा सिमेंट कॉन्क्रिटीकरणचा रस्ता आपल्या सेवेत सादर आहे मित्रांनो. मित्रांनो गुहागर ते चिपळूण हा स्टेट हायवे आहे मित्रांनो, त्याच मार्गावरून आपण आता जातोय.
मित्रांनो चला तर हा व्हिडिओ आता इथेच संपवण्याची वेळ झालेली आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि लाईकसुद्धा करा. आपल्या मित्रसवंगड्यासोबत शेअर करा हा व्हिडिओ. धन्यवाद. पुन्हा एकदा भेटूया आपण नवीन एका व्हिडिओसहित. तोपर्यंत आपली काळजी घ्या. See you, bye bye.